नमस्कार मित्रांनो श्रीस्वामी समर्थ करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे मित्रांनो एका नगरामध्ये एक शेठ आणि शेठाणी राहत होते त्यांच्याकडे अन्नधान्याची कोणत्याही प्रकारची कमतरता नव्हती परंतु शेठ आणि शेठाणी त्यांच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारचे दानधर्म करत नव्हते त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारचे धर्माचे पुण्याचे कार्य केले नव्हते त्यांनी कधीच कोणालाही दानदक्षिणा दिली नव्हती त्यांच्या घरी कोणी खाणारा सुद्धा नव्हता म्हणजेच त्यांना संतानही नव्हते ज्या ठिकाणी शेटची हवेली होती त्याच ठिकाणी एक पिंपळाचे झाड होते आणि त्या पिंपळाच्या झाडावर एक सुंदर अशी चिमणी राहत होती चिमणीने त्या झाडावर तिचा घरटा बनवला होता त्या चिमणीची दोन पिल्ले होती चिमणी रोजच्या रोज त्या पिल्लांसाठी दाणे शोधण्यासाठी जात असे व नंतर घरट्यात येऊन पिल्लांना दाणे भरवत असे मित्रांनो व्हिडिओ ऐकत असताना तुम्हाला कुठेही भगवान भोलेनाथांचे स्मरण झाले भोलेनाथांची आठवण झाली तर व्हिडिओला लाईक आणि कमेंटमध्ये हर हर महादेव टाईप करायला विसरू नका चिमणी रोजच्या रोज, रोज नगरात जाऊन पिल्लांसाठी दाणेपाणी शोधण्याचे काम करत असे चिमणी शेठेच्या हवेलीजवळ सुद्धा जात असे परंतु तिथे तिला एकही दाणा मिळत नसे तेव्हा ती चिमणी विचार करायची या नगरामध्ये सर्वात मोठे घर सर्वात मोठी हवेली तर ह्याच शेठची आहे आणि हा खूप श्रीमंतसुद्धा आहे परंतु तरी सुद्धा हा कधीच कोणाला कोणत्याही प्रकारचे दान करत नाही कोणालाही भिक्षा देत नाही कोणत्याही प्रकारचे धर्मकार्य करत नाही कोणत्याही मंदिरामध्ये याने कोणत्याही प्रकारची मदत केली नाही कोणत्याही असहाय व्यक्तीची मदत यांनी केली नाही त्याचबरोबर कधीही पक्ष्यांसाठी दाणेसुद्धा टाकत नाही हा शेठ तर खूपच कंजूस आहे एके दिवशी चिमणी तिच्या घरट्यातून उडून त्या शेठच्या हवेलीवर जाऊन बसते तिथे शेठ आणि शेठाणी बोलत असतात शेठाणी बोलते शेठजी आपल्याकडे इतकी धनसंपत्ती आहे संपूर्ण नगरातील लोक आपल्याला शेठ म्हणतात आपल्याकडे धनाची कोणत्याही प्रकारे कमतरता नाही परंतु आपण या धनाचे काय करायचे आपल्याला कोणीही पुत्र नाही संतान नाही आपल्याला वारस नाही हे धन खाणारा कोण असेल तेव्हा शेठ शेठाणीला म्हणतो हे शेठाणी आता यामध्ये माझी काय चूक आहे आपले नशिबच तसे आहे असं असू शकत की आपल्या नशिबात पुत्रसुख नसेल पुढे शेठ म्हणतो आपण जोपर्यंत जगतो तोपर्यंत हे धन खायचे त्यानंतर ज्याच्या नशिबात असेल तो हे धन घेईल दोघेही नवरा बायको बोलत असतात आणि त्यांचे हे बोलणे ती चिमणी ऐकत असते चिमणी शेट शेठ आणि शेठाणीचे संपूर्ण बोलणे ऐकल्यानंतर तिथून उडून निघून जाते व नगरात जाऊन दाणे पाणी शोधू लागते त्यानंतर ती थी तिच्या घरट्यात परत येते आता चिमणी रोजच्या रोज त्या शेठच्या घरी जाऊ लागली आणि शेठ व शेठाणीचे बोलणे ऐकू लागली शेठाणी जी होती ती खूपच चांगल्या स्वभावाची होती तिच्या मनामध्ये दयाधर्म होता जेव्हा ती चिमणीला पाहायची तेव्हा हळूहळू तिला ती चिमणी आवडू लागली आणि तिच्याप्रती तिचा जिवाळा वाढू लागला आता शेठाणी रोजच्या रोज शेठपासून लपून त्या चिमणीला दाणे टाकू लागली होती आणि चिमणी ते दाणे टिपायची असेच बरेच दिवस निघून गेले एके दिवशी चिमणी विचार करू लागली शेठाणी तर खूपच चांगल्या स्वभावाची आहे परंतु तरी सुद्धा नाही मग असं काय केलं जाईल ज्यामुळे मिळू शकेल चिमणी विचार करू लागली जेव्हापर्यंत एक स्त्री आई बनत नाही तेव्हापर्यंत तिचे स्त्रीत्व निष्फळ आहे एका स्त्रीचे दुःख फक्त एक स्त्रीच समजू शकते स्त्रीचे आयुष्य संपूर्ण तेव्हाच होते जेव्हा ती आई बनते एका स्त्रीला सर्वात मोठे सुख तेव्हाच मिळते जेव्हा ती आई बनते हाच विचार करून ती चिमणी खूपच दुःखी होते आणि ती विचार करू लागते ही शेठाणी किती साध्या सरळ स्वभावाची आहे रोजच्या रोज ही मला दाणे टाकत असते मी असं काय करू शकते की यांच्या घरामध्ये पुत्र प्राप्त होईल तेव्हा एके दिवशी चिमणीच्या मनामध्ये येते जर मी देवांचे देव महादेव यांच्याजवळ गेले आणि त्यांच्याजवळ शेठ आणि शेठाणीसाठी पुत्राची मागणी केली तर नक्कीच महादेव प्रसन्न होऊन शेठ आणि शेठाणीला संतान सुख देतील हाच विचार करून चिमणी चिमण्याला म्हणते अहो काही दिवसांसाठी मी बाहेर चालले आहे तुम्ही आपल्या पिल्लांची काळजी घ्या त्यांना वेळच्या वेळी दाणेपाणी खायला द्या इतके म्हटल्यानंतर चिमणी तिच्या घरट्यातून उडून जाते चिमणी सतत उडत असते रात्रंदिवस उडत राहते खूप कठीण परिश्रम ती करते ओपाशीपोटी ती सतत उडत राहते उडत उडत शेवटी ती केलास पर्वतावर पोहोचते जिथे महादेव आणि माता पार्वती होते चिमणी उडत जाऊन माता पार्वतीच्या चरणांमध्ये पडते जशीच ती माता पार्वतीच्या चरणांमध्ये जाऊन पडते तशीच ती बेशुद्ध होते माता पार्वती चिमणीला स्वतःच्या हातांनी उचलते आणि तिला शुद्धीवर आणते माता पार्वती चिमणीला म्हणते हे चिमणी तू कुठून आली आहेस मला असं वाटतंय की तू खूप मोठ्या दुःखात आहेस तेव्हा चिमणी माता पार्वतीला म्हणते हे माते मी खूप जास्त दुःखी आहे मी खूप लांबून आले आहे पण मी माझ्या दुःखासाठी दुःखी नाही तर दुसऱ्याच्या दुःखासाठी दुःखी आहे माता पार्वती म्हणते हे चिमणी तू मला स्पष्टपणे सांग नक्की काय झालं आहे तेव्हा चिमणी म्हणते माते जिथे मी राहते तिथे एक शेठ आणि शेठाणी राहतात त्यांना संतान सुख अजूनही प्राप्त झालेलं नाही शेठाणी खूप चांगल्या स्वभावाची आहे हे माते तू त्यांना संतान सुख दे इतकं म्हणून ती चिमणी पुन्हा बेशुद्ध पडते माता पार्वती पुन्हा त्या चिमणीला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत असते काही वेळानंतर जेव्हा चिमणी शुद्धीवर येते तेव्हा माता पार्वती तिला काही दाणे पाणी खायला घालते त्यानंतर माता पार्वती चिमणीला म्हणते हे चिमणी तू काळजी करू नकोस थोड्या वेळानंतर महादेव उठतील आपण त्यांच्या सोबत बोलूया थोड्या वेळानंतर भगवान महादेव त्यांच्या समाधीतून उठतात माता पार्वती चिमणीला हातात घेऊन भगवान भोलेनाथांकडे जाते आणि म्हणते हे प्रभू एका नगरामध्ये एक शेठ आणि शेठाणी राहतात त्यांच्या नशिबात पुत्रसुख आहे का तेव्हा महादेव ध्यान लावून पाहतात आणि म्हणतात हे पार्वती त्यांच्या नशिबात पुत्रसुख नाही माता पार्वती म्हणते जर त्यांच्या नशिबात पुत्रसुख नसेल तर तुम्हाला त्यांना पुत्र द्यावाच लागेल तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात हे पार्वती तुम्ही हटका करत आहात त्यांच्या नशिबात पुत्रसुख नाही मग अशा परिस्थितीत मी त्यांना पुत्रसुख कसं देऊ शकतो माता पार्वती भोलेनाथांकडे खूप हट्ट करू लागते आणि म्हणते ही चिमणी खूप लांबून आली आहे आणि तिला अशी आशा आहे की आपण तिची नक्कीच मदत करू याच आशेने ती उपाशीपोटी आली आहे ती इतक्या लांबून इथे आली आहे मग आपण तिला अशा रिकाम्या हाताने कसे पाठवू शकतो माता पार्वतीचे इतके बोलणे ऐकल्यानंतर भगवान भोलेनाथ म्हणतात हे पार्वती ठीक आहे तुम्ही जर इतकाच हट करत असाल तर मग ठीक आहे तसाही तुमचा प्रत्येक हट मी पूर्ण करत आलो आहे आणि हा हट्टही मी पूर्ण करणार आहे मी शेठ आणि शेठाणीला पुत्रसुख देणार आहे परंतु हे पार्वती तुम्ही या चिमणीला सांगून द्या की तो शेठ आणि शेठाणी कोणत्याही प्रकारचे दानधर्म करत नाहीत कोणत्याही प्रकारचे पुण्यकर्म करत नाहीत शास्त्रांचे वाचन करत नाहीत कोणत्याही प्रकारचे पुराण ते वाचत नाहीत शेठ आणि शेठाणी हे नास्तिक लोक आहेत पुत्रप्राप्तीनंतर जर शेठ आणि शेठाणी आस्तिक बनले त्यांनी दानधर्म करण्यास सुरुवात केली मंदिरांना मदत केली गरजू लोकांची मदत केली देवाचे भजन कीर्तन केले तरच त्यांचा पुत्र दीर्घायू असेल तेव्हा चिमणी म्हणते हे प्रभू मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करेन की ते शेठ आणि शेठाणी आस्तिक बनतील तेव्हा महादेव तथास्तू म्हणतात त्यानंतर चिमणी बोलेनाथ आणि माता पार्वतीला प्रणाम करून तिथून निघते आणि उडत उडत ती तिच्या घरट्यात येऊन पोहोचते त्यानंतर नऊ महिन्यांनी शेठ आणि शेठाणीला एका पुत्रप्राप्ती होते शेठानी आणि पुत्राला पाहून खूपच आनंदी होते चिमणी सुद्धा खूप आनंदी होती चिमणीला आता ह्या गोष्टीचा आनंद होतो की तिने केलेल्या कष्टाचे फळ तिला मिळाले आहे चिमणी विचार करू लागते हा शेठ या नगरातील सर्वात श्रीमंत माणूस आहे आता पुत्रप्राप्तीमुळे शेठ खूप खुश आहे आणि म्हणूनच तो दानधर्म करण्यास सुरुवात करेल हळूहळू शेठचा मुलगा मोठा होतो आणि शेठला मुलगा होऊन एक महाशिवरात्र निघून जाते त्यानंतर दुसरी महाशिवरात्र सुद्धा येते त्यानंतर तिसरी त्यानंतर चौथीही होऊन जाते जेव्हा पाचवी महाशिवरात्री येते तेव्हा ती चिमणी खूप चिंतेत होते ती खूप दुःखी होते चिमणी विचार करू लागते शेठचा मुलगा पाच वर्षांचा झाला आहे पण हा शेठ आणि शेठाणी कोणत्याही प्रकारचे दानधर्म करत नाहीत कोणत्याही मंदिरात जात नाहीत कोणालाही भिक्षा देत नाहीत कोणत्याही प्रकारचे पुण्यकर्म करत नाहीत तेव्हा ती चिमणी हा विचार करून खूपच दुःखी होते जर ह्या लोकांनी दानधर्म करणे सुरू केले नाही तर त्यांच्या पुत्राचा मृत्यू लवकरच होईल हाच विचार करून ती चिमणी खूप दुःखी होते चिमणी विचार करू लागते मी शेठ आणि शेठाणीला ही गोष्ट सांगू पण कशी सांगू शेठ आणि शेठाणीला माझी भाषा समजणार नाही माझे इशारे सुद्धा त्यांना कळणार नाहीत आता मी काय करू शकते हाच विचार करून ती चिमणी खूप दुःखी होते तेव्हा चिमणीची पिलन सुद्धा आता मोठी झाली होती चिमणी तिच्या पिल्लांना म्हणते पिल्लांनो तुम्ही तुमची काळजी घ्या मी काही दिवसांसाठी बाहेर चालले आहे त्यानंतर चिमणी घरट्यातून उडत उडत सरळ केलास पर्वतावर पोहोचते केलास पर्वतावर जाऊन चिमणी माता पार्वतीच्या चरणांवर पडते माता पार्वती, पार्वती चिमणीला स्वतःच्या हाताने उचलून म्हणते हे चिमणी आता तुला काय त्रास तु आहे तू जसं म्हणाली होतीस तसं तर झालं आहे शेठ आणि शेठाणीला पुत्ररत्न प्राप्त झालं आहे मग तू पुन्हा इथे का आली आहेस तेव्हा चिमणी माता पार्वतीला म्हणते हे माते शेठ आणि शेठाणीला पुत्ररत्न प्राप्त तर झालं आहे परंतु त्यांना धर्ममार्गावर आणण्यात आस्तिक बनवण्यात मी यशस्वी झाले नाही मी त्यांच्याकडून धर्माचं कार्य करून घेऊ शकले नाही दोघेही नवरा बायको अजूनही तसेच आहेत ते कोणत्याही मंदिरात जात नाहीत कोणत्याही प्रकारचे दानधर्म करत नाहीत कोणत्याही देवाचे भजन कीर्तन करत नाहीत अजूनही दोघे नवरा बायको तसेच नास्तिकच आहेत तेव्हा महादेव म्हणतात हे चिमणी जर असं असेल तर मग त्यांचा पुत्र अल्पायू असेल तेव्हा चिमणी माता पार्वतीच्या वडिलांकडून काही मागायचं असेल तर आईच्या चरणांमध्ये पडायला हवं हाच विचार करून चिमणी माता पार्वतीकडे सारखी विनंती करत राहते आणि माता पार्वतीच्या चरणांवर पडत राहते माता पार्वती चिमणीला तिच्या हाताने उचलते आणि म्हणते हे चिमणी तू शांत हो माता पार्वती भोलेनाथांना म्हणते हे महादेव असं होऊ नये पुढे चिमणी म्हणते माते मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न केले होते त्यांना समजावण्याचे परंतु ते लोक माझी भाषा समजू शकत नाहीत आणि माझे हावभाव माझे इशारे सुद्धा ते समजू शकत नाहीत आता आम्ही काय करू पुढे चिमणी म्हणते हे माते जर तुम्ही आणि भगवान भोलेनाथ शेठ आणि शेठाणीच्या जवळ गेलात आणि त्यांना चांगल्या मार्गावर आणलं तर ही गोष्ट खूप चांगली ठरेल तेव्हा माता पार्वती आणि बोलेनाथ म्हणतात हे चिमणी ठीक आहे जशी तुझी इच्छा आहे तसंच होईल आम्ही लवकरच शेठ आणि शेठाणीच्या घरी जाऊ त्यानंतर चिमणी पुन्हा केलास पर्वतावरून उडून तिच्या घरट्याकडे येते काही दिवसांनंतर महादेव आणि माता पार्वती एका भिक्षुकाचे रूप धारण करून शेठच्या घरी येतात येऊन ते शेठ आणि शेठाणीला म्हणतात हे माते आम्हाला खूप भूक लागली आहे कृपया आम्हाला भोजन द्या जर तुम्ही आम्हाला भोजन दिलं नाही तर आम्ही तुम्हाला शाप देऊ आणि त्यामुळे तुम्ही बर्बाद होऊन जाल तेव्हा शेठाणी हात जोडून म्हणते हे बाबा तुम्ही मला शाप देऊ नका आम्ही तुम्हाला नक्कीच भोजन खायला देऊ त्यानंतर शेठाणी साधू आणि साध्वीच्या रूपात आलेल्या महादेव आणि माता पार्वतीला तिच्या घरात घेऊन जाते आणि चांगली चांगले पकवान त्यांना खायला देते तिथेच शेठाणीचा तो छोटासा पुत्र इकडे तिकडे फिरत असतो तो पुत्र माता पार्वती आणि भगवान भोलेनाथांना कधी भाकरी आणून द्यायचा तर कधी भाजी तर कधी मिठाई घेऊन यायचा हा सर्व प्रकार पाहून माता पार्वती खूप आनंदित होते माता पार्वती विचार करू लागते हा महादेवांचाच प्रसाद आहे आणि म्हणूनच हा इतका चंचल आहे शेठाणी साधू आणि साध्वीच्या रूपात आलेल्या भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीला भोजन देते त्यानंतर महादेव आणि माता पार्वती तिथून जाऊ लागतात तेव्हा शेठ आणि शेठाणी दोघे येतात आणि हात जोडून त्यांना म्हणतात हे बाबा हे माते आमच्याकडून तुमची सेवा करण्यात कोणती कमी राहिली असेल तर आम्हाला माफ करा परंतु आम्हाला कोणत्याही प्रकारचा शाप देऊ नका तेव्हा महादेव म्हणतात हे शेठ आणि शेठाणी तुम्ही लक्षपूर्वक ऐका चुका तर तुम्ही खूप साऱ्या केल्या आहेत आणि अजूनही तुम्ही चुकाच करत आहात जर अशाच प्रकारे तुम्ही चुका करत राहिलात तर तुमच्या पुत्रावर मोठं संकट येणार आहे आणि लवकरच तो तुम्हा सर्वांना सोडून हे जग सोडून निघून जाईल तेव्हा शेठ आणि शेठाणी साधू आणि साध्वीच्या रूपात आलेल्या भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीच्या चरणांमध्ये पडतात आणि म्हणतात हे बाबा हे माते आम्हाला काहीतरी मार्ग सांगा आम्ही काय करू शकतो आमच्या उतारवयात आमच्या मातारपणात आम्हाला पुत्र प्राप्त झाला आहे आता आम्ही आमच्या या पुत्राला कोणत्याही परिस्थितीत आमच्यापासून दूर करू इच्छित नाही त्याचा शोक आम्ही सहन करू शकणार नाही तेव्हा महादेव म्हणतात तुम्ही दोघेही उभे राहा आणि लक्षपूर्वक ऐका आजपासून जर तुमच्या द्वारावर तो रिकाम्या हाताने गेला नाही पाहिजे तुम्ही दानधर्म करा लोकांची मदत करा प्राणीमात्रांची मदत करा धर्माचे कार्य करा आणि महाशिवरात्रीचे व्रत करा देवाची पूजा करा देवाचे भजन कीर्तन करा इतकं म्हणून महादेव शांत राहतात दोघेही नवरा बायको पुन्हा महादेव आणि माता पार्वतीच्या चरणांमध्ये पडतात आणि म्हणतात हे बाबा हे माते आम्ही असंच करू त्यानंतर महादेव शेठ आणि शेठाणींना म्हणतात तुमच्या घरामध्ये जो पुत्र खेळत आहे तो तुमच्या कर्मामुळे तुम्हाला मिळाला नाही तुमच्या नशिबात पुत्र नव्हताच हा पुत्र तर एका चिमणीमुळे तुम्हाला मिळाला आहे ज्या चिमणीने इथून उडून केलास पर्वतावर जाऊन आम्हाला विनंती केली तिनेच तुमच्यासाठी पुत्र मागितला होता हा तिच्याच विनंतीचा तिच्याच परिश्रमाचा फल आहे ज्यामुळे तुमच्या घरामध्ये हा सुंदर पुत्र खेळत आहे तेव्हा शेठ आणि शेठाणी म्हणतात बाबा ती चिमणी कुठे आहे कोणती आहे तेव्हा ती चिमणी तिथे येते आणि माता पार्वतीच्या खांद्यावर बसते प्रियमित्रांनो तो दिवस महाशिवरात्रीचा होता ज्या दिवशी माता पार्वती आणि भगवान भोलेनाथ शेठ आणि शेठाणीच्या घरी आले होते भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती शेठीच्या घरात त्यांच्या खऱ्या रूपामध्ये प्रकट होतात आणि शेठ आणि शेठाणीला दर्शन देतात अशा प्रकारे चिमणीची महाशिवरात्री सफल ठरते त्यानंतर शेठ आणि शेठाणी मोठ्या उत्साहाने आनंदाने महाशिवरात्री साजरी करतात आणि महाशिवरात्रीचे व्रत करतात त्याचबरोबर महाशिवरात्रीचे व्रत करते महादेव आणि माता पार्वती यांचे दर्शन मिळाल्यामुळे ते सर्वजण तृप्त होतात भक्तांनो अशाच प्रकारे जे लोक महाशिवरात्रीचे व्रत ठेवतात त्या लोकांवर भगवान भोलेनाथांची अशीच कृपा होते जशी शेठ आणि शेठाणीवर भगवान भोलेनाथांनी केली मित्रांनो कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की टाईप करा आज महाशिवरात्रीचा दिवस आहे भोलेनाथांच्या आशीर्वादासाठी व्हिडिओ लाईक करा तुम्ही इतरांची मदत करता म्हणजे देवाची मदत करता त्यामुळे हा व्हिडिओ नक्कीच कोणाला तरी शेअर करा जेणेकरून त्यांना सुद्धा भोलेनाथांचा महिमा समजू शकेल फक्त दोन क्लिक करून तुम्ही हे करू शकता महादेवांसाठी तुम्ही एवढं नक्कीच करू शकता आणि ओम नमहाशिवाय शिवाय शिवाय महादेवांचा कोणताही कार्य अपूर्ण आहे आज महादेवांचा दिवस आहे आज महाशिवरात्री आहे महादेवांसाठी इतकं नक्कीच करा जय भोलेनाथ मित्रांनो जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार श्री स्वामी समर्थ जय श्री राम जय श्री हनुमान जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी